नमस्कार एम वी न्यूज पण महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अवघ्या काही दिवसावर गणपती उत्सव येऊन ठेपला असून प्रशासनाच्या वतीने व पोलीस विभागाच्या वतीने पूर्ण तयारी झाली आहे या संदर्भात जालना जिल्ह्यातील जे पण काही अट्टल गुन्हेगार आहेत त्यांना हद्दपारची कारवाई सध्या पोलीस विभागाकडून सुरू करण्यात आली आहे सर्व वर योग्य त्या बैठका संबंधित डी वाय एस पी यांच्याकडून घेतले आहे अशी माहिती जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुषवानी यांनी दिली आहे तसेच सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून गणपती उत्सवादरम्यान कुठल्याही गावात व कुठल्याही मिरवणुकीत डी जे चालणार नाही शंभर टक्के जेवर बंदी आहे डी जे वाजवल्यास योग्य ती कारवाई संबंधित गणपती मंडळावर केली जाईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे ब्युरो रिपोर्ट एम्बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र जालला काय सांगणार गणपती अनुषंगाने पोलिसांची पूर्ण तयारी सुरू आहे आपण वेगवेगळे ठिकाणी गणपती मंडळांची मीटिंग पण घेतली आहे चार दिवस अगोदर माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली शहराचे जेवढे गणपती मंडळ होते त्यांची पण मीटिंग झालेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण परत एकदा शांतता कमिटीची मीटिंग पण घेणार आहोत त्याचबरोबर जे समाजकंटक आणि गुन्हेगार लोक आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याचा सिलसिला पण सुरू आहे शनिवारी आपण अंबड सब एस डी पी ऑफिस यांचे कार्यालयामध्ये अंबड सब डिव्हिजनचे जेवढे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांचे खाली जेवढे क्रिमिनल एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईचा कॅम्प घेतला होता त्या कारवाईमध्ये आपण एटी फोर लोकांवर एक सो सात जुने एक सो सात एक सो दहा नवीन कायदा प्रमाणे एक आणि एक सो एकोणतीस एक कलमप्रमाणे त्यांच्याकडून बंद पत्र घेतलेला आहे हा कारवाई सतत सुरू आहे उद्या परतूर सब िव्हिजनमध्ये नंतर भोकरदन आणि जालना सब डिव्हिजन मध्ये असे प्रत्येक सब डिव्हिजन मध्ये असा प्रतिबंधक कॅम्प होणार आहे डीजे संदर्भात काही डीजेवर मान्य बॉम्बे हायकोर्टनी पूर्णपणे बंदी घातलेली आहे ते जे साऊंड लिमिट असते त्यामध्ये डी जे बसत नाही तर यावर्षी पोलीसची पूर्ण तयारी आहे की डी जे मुक्त गणपती असले पाहिजे ज्यामुळे जे म्हातारा आणि लहान मुला आणि इतर लोकांना जे डी जे आणि त्याचे साऊंडमुळे त्रास होत आहे त्याच्यावर पोलीसचा आला घालण्याचा पूर्ण प्रयत्न आहे यामध्ये काही त्याची प्रोसिडिंग सुरू आहे पोलीस स्टेशन करून बरेच प्रपोज म्हणजे जे म्हणतो आपण प्रस्ताव ते आलेला आहे आणि वन सिक्स्टी थ्री टू प्रमाणे जे विशेष दंडाधिकारी म्हणून अधिकार आहे आम्हाला त्याप्रमाणे आपण काही लोकांवर तडीपारीची कारवाई करणार त्याची सुनावणी स्टेजवर आहे आणि गणपतीच्या अगोदर त्याचा ऑर्डर निघेल